नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर विकास खिलारे आपणा सर्वांचं भविष्यवाणी या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आपण रवीचे मीन राशीत होणारे गोचर भ्रमण व त्याची जागतिक, सामाजिक, राजकीय फळे, त्याचबरोबर बाराही राशीच्या लोकांना काय फळे मिळतील हे मी सांगणार आहे. तत्पूर्वी आपण रवी ग्रहाविषयी थोडी माहिती बघूया, म्हणजे तुम्हाला हा विषय चांगल्या प्रकारे कळेल. रवी हा सर्व ग्रहांना प्रकाशित करणारा व जीवनशक्ती, रोग प्रतिकारशक्ती प्रदान करणारा ग्रह असून तो कालपुरुषाचा आत्मा आणि जीव आहे. रवी हा क्षत्रिय वर्णाचा, अग्नितत्वाचा, पित्त प्रकृतीचा सात्विक असा पुरुष ग्रह आहे. रवीवरून आपण व्यक्तीचं आत्मिक बळ, रोगप्रतिकारशक्ती, जीवनविषयक दृष्टिकोन, धडाडी, संकटाला आणि आजाराला तोंड देण्यासाठी लागणारी शक्ती, वडिलांचं सौख्य, तसेच व्यक्तीचं आरोग्य आणि आयुष्याचा विचार करतो. रवी हा सर्व ग्रहांचा राजा असल्याने रवीच्या अंमलाखाली शासन, सरकार, राजकारणी लोक, उच्चपदस्थ लोक, सरकारी नोकरी, सरकारी नोकरदार, न्यायसंस्था, व्यक्तीला मिळणारा अधिकार, मानसन्मान, उच्चपद, प्रतिष्ठा, पैसा या सगळ्या गोष्टी रवीच्या अंमलाखाली येतात. रवीचे चंद्र, मंगळ, गुरु हे मित्र आहेत, बुध हा सम आहे, तर या उलट शनी, शुक्र, राहू, केतू हे चार ग्रह शत्रुग्रह आहेत. रवी हा मेष राशीमध्ये उच्च राशीचा तर तूळ राशीमध्ये नीच राशीचा असतो. रवी हा मेष, सिंह, वृश्चिक, धनु आणि कर्क या राशीमध्ये गोचरीने बलवान ठरतो, तर या उलट तूळ, मकर, कुंभ, वृषभ अशा राशीमध्ये बलहीन होतो किंवा अशुभ फलदायी असतो. रवीला गोचरीने एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये जाण्यासाठी बरोबर एक महिना लागतो. सर्वसाधारणपणे रवी हा एक महिन्यानंतर राशांतर करतो. रवीच्या गोचरचा विचार केला तर रवी गोचरीने जेव्हा तुमच्या चंद्र राशीला तिसरा, सहावा, दहावा आणि अकरावा येतो तेव्हा तो अतिशय शुभफलदायी ठरतो. या उलट रवी जेव्हा राशीला चौथा, आठवा, बारावा येतो त्यावेळी तो जास्त अशुभ फलदायी किंवा प्रतिकूल फळ देणार ठरतो. इतर स्थानामध्ये तो मध्यम फळ देतो, लक्षात घ्या. असा हा रवी गोचरीने चौदा मार्च रोजी दुपारी कुंभ या राशीतून मीन या आपल्या मित्राच्या म्हणजे गुरुच्या राशीमध्ये प्रवेश करणार आहे. तेथे तो तेरा एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत राहणार आहे, म्हणजे चौदा मार्च ते तेरा एप्रिल पर्यंत, लक्षात घ्या. आता मीन राशीत आहे, मित्राच्या राशीत आहे, तर हा एकटा रवी जर येत असेल ह्या राशीमध्ये तर तो नक्कीच सर्वच राशींना शुभ फलदायक चांगला असणार आहे. मात्र आपण जर इतर ग्रहगोचरीचा विचार केला की इतर ग्रहांची स्थिती कशी आहे तर लक्षात येईल की सध्या मीन राशीमध्ये राहू ग्रह आहे नोव्हेंबरपासून. मीन राशीमध्ये राहू पण आहे, नेपच्यून पण आहे, असे दोन पापग्रह मीन राशीमध्ये आहेत. त्यामुळे चौदा मार्च ते तेरा एप्रिल या काळामध्ये रवी राहू या ग्रहणयोगाची आणि रवी नेपच्यून या अशुभ युतीची गोचरीने निर्मिती होणार आहे. सध्या कुंभ राशीमध्ये शनी आहे, त्यातच आता कुंभ राशीमध्ये पंधरा मार्च नंतर म्हणजे रवी बदलला गेले दुसऱ्या दिवशी रवी मंगळ बदलतोय. कुंभ राशीमध्ये शनी असताना आता पंधरा मार्च नंतर तिथे कुंभ राशीमध्ये मंगळ येणार आहे. म्हणजे गोचरीने कुंभ राशीमध्ये मंगळ शनी युती झाली, या अशुभ योगाची निर्मिती झाली. म्हणजे रवी राहू युती आणि शनी मंगळ युती या दोन्हीही चौदा पंधरा मार्च नंतर होत आहेत.
आणि या दोन्ही युत्यांचा इतर ग्रहांशी अशुभ योग होतोय. म्हणजे थोडक्यात ग्रहस्थिती की हे ग्रह ग्रहगोचर फारसं चांगलं नाही, त्यामुळं थोडंसं मला असं वाटतंय. आणि त्याच्या पुढचा विचार केला, आत्ता शनी मंगळ आहे, त्यानंतर मात्र विचार केला तर तेवीस एप्रिल ते एक जूनपर्यंत पुन्हा मंगळ राहू युती होणार आहे. हे मंगळ राहू युती पण अंगारक योग चांगला नसतो, शनी मंगळ युती खराब आहे, रवी राहू गोचर युती खराब आहे. थोडक्यात पंधरा मार्च ते एक जूनपर्यंत ग्रहांचे गोचरीने अशुभ योग होत आहेत. ही ग्रहगोचरी फारशी चांगली नाही. गुरु ही मेष राशीमध्ये हर्षल बरोबर असून तो शनी दृष्ट असल्याने तो दूषित आहे. गुरु ही आता मेषेमध्ये जरी असला तर त्याच्या शनीची दृष्टी असल्यामुळे तोही दूषित आहे, तोही फारसा चांगला पर फायदे करून किंवा परिणाम देणार नाही. थोडक्यात मागील दीड महिन्यापासून मंगळाच्या आणि रवीचं गोचर खराब असताना आता तेरा एप्रिल तसेच तेवीस एप्रिलपर्यंत शनी मंगळ युती, रवी राहू या दोन अशुभ युतीची निर्मिती होत असल्याने व एक जूनपर्यंत मंगळ राहू याही अशुभ योगाची किंवा अंगारक योगाची निर्मिती होणार असल्याने तेरा एप्रिलपर्यंत किंवा जास्तीत जास्त एक जूनपर्यंतचा काळ हा स्फोटक आणि सर्वांसाठी त्रासदायक असेल हे लक्षात घ्या. त्यामुळे ही ग्रहस्थितीच खराब असल्यामुळे बाराही राशींना कमी अधिक प्रमाणात त्या त्या स्थानाचे अशुभ फळ मिळणार हे लक्षात घ्या. मी सुरुवातीला सांगतोय, फार चांगल्या फळाची अपेक्षा करू नका. तरीही मी का सांगतोय याचं कारण लक्षात घ्या. काय गोष्टी घडणार आहेत, काय होणार आहे हे जर तुम्हाला समजलं तर तुम्ही त्याचं नियोजन करू शकता, काळजी घेऊ शकता आणि prevention is better than cure या नियमाप्रमाणे तुम्ही प्रिव्हेन्शन करू शकता, अशुभ घटना टाळू शकता. हे लक्षात घ्या. हे टाळण्यासाठी, हे करण्यासाठी हा व्हिडिओ करतोय. तर माझं असं मत आहे सर्वांनी आपल्या राशीला कसं गोचर आहे हे बघणं फार गरजेचं आहे आणि तुम्ही पाहावं अशी मी तुम्हाला विनंती करेन. या योगाची सामाजिक, जागतिक, राजकीय फळी तुम्हाला आता स्फोटक मिळणार आहे. थोडक्यात दोन हजार चोवीस सालचा पूर्वार्ध म्हणजे एक जूनपर्यंत हा सर्वांनाच डोकेदुखी ठरणारा स्फोटक आणि विस्फोटक घटना घडवणारा जाईल असं दिसतं. एक मे दोन हजार चोवीस नंतर वृषभ राशीमध्ये होणारं गुरुचं गोचर भ्रमण काही बाबतीत शुभफलदायी जाईल व वरील योग फळांची तीव्रता थोडी कमी करणारं जाईल, ही एक आनंदाची बाब लक्षात घ्या. त्यामुळे एक मे दोन हजार चोवीसपर्यंत सर्वांनीच काळजी घेणं गरजेचं राहील. रवीचे गोचर चौदा एप्रिलनंतर थोडंफार चांगलं होणार आहे, ती चांगली गोष्ट आहे. थोडक्यात काय तर एक मेपर्यंत किंवा एक जूनपर्यंत सर्वांच्याच आयुष्यामध्ये कमी अधिक प्रमाणात त्रास असणार आहे. थोडक्यात या रवीचा सर्वच ग्रहांशी अशुभ योग असल्याने हा काहीसा प्रतिकूल, हा त्रासदायक असणार आहे हा मीन राशीतला रवी. रवीचं हे गोचर तेरा एप्रिलपर्यंत काहीचे त्रासदायक आणि विध्वंसक सामूहिक घटना घडवण्यासाठी पोषक ठरेल असंही दिसतं. विशेषतः सरकारी सरकार आणि सत्ताधारी पक्ष यांच्यासाठी हा कसोटीचा काळ असणार आहे. आता एवढ्या बेसिक माहितीनंतर आता आपण चौदा मार्च ते तेरा एप्रिलपर्यंत या मीन राशीतील गोचर रवी राहू युतीची किंवा मीन राशीतील रवीची जागतिक, सामाजिक, राजकीय तसेच सर्वसामान्य फळं काय मिळतील हे मी तुम्हाला क्रमाने सांगणार आहे. हे लक्षात घ्या, हे ऑब्झर्वेशन करा नंतर तुम्ही.
मागील रवीच्या गोचरमध्ये मी जे जे सांगितलं होतं जागतिक, सामाजिक, राजकीय फळं, ती सगळ्या घटना या मागच्या पंधरा दिवसात किंवा एक महिन्यात घडलेल्या आहेत. तुम्ही हा तो व्हिडिओ चेक करू शकता. आता ही फळं सांगतो, ह्या पंधरा मार्च ते तेरा एप्रिलपर्यंत काय घडेल, काय घडू शकतं हे लक्षात घ्या. पहिलं भविष्य करतो की पहिली भविष्यवाणी एक म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे रवी हा मीन या जलतत्वाच्या राशीत येतोय आणि तो राहू बरोबर येतो. राहू हा अनाकलनीय गुण आहे आणि ती जलतत्वाच्या राशी येतोय, म्हणजे थोडक्यात इथं येत असल्यामुळे रवी हा राहूनी दूषित होतोय. त्यामुळे चौदा एप्रिलपर्यंत या रवीमुळे दूषित पाण्यामुळे होणारे इन्फेक्शियस आजार किंवा सर्दी, ताप यांची साथ येण्याची शक्यता राहील. थोडक्यात साथीजन्य आजार, विशेषतः गॅस्ट्रो असेल, टायफॉइड असेल किंवा पोटाचे विकार, अपचन अशा आजारामध्ये वाढ होण्याची शक्यता राहील. उन्हाळाही वाढणार आहे, त्यामुळं या काळामध्ये लोकांकडनं जास्त लिक्विड किंवा कोल्ड्रिंक्स किंवा थंड घेतले जाणार आहे, त्यातूनच ही बाधा होऊ शकते, लक्षात घ्या. दुसरं बाकीत विशेषतः ही रवी राहू युती चौदा मार्च ते तेरा एप्रिलपर्यंत सरकार, सत्ताधारी पक्ष, राजकारणी लोक, सरकारी नोकरदार या सगळ्यांसाठी प्रतिकूल आणि त्रासदायक जाणार आहे. विरोधकांकडून त्रास किंवा कोंडी करण्याचा प्रयत्न केला जाईल. विरोधक या काळात आक्रमक होतील. काही ठिकाणी सरकारविरोधी हिंसक आंदोलने किंवा मोर्चे, निदर्शने झालेली पाहायला मिळतील. यामध्ये जाळपोळ, दगडफेक अशा हिंसक घटनेमध्ये जनधनहानी तसेच सार्वजनिक मालमत्तेची मोठ्या प्रमाणात हानी होणं संभवतं. थोडक्यात हा काळ सरकारबरोबर पोलीस, मिलिटरी यांच्यासाठी त्रासदायक ठरेल. संरक्षण क्षेत्रातील लोकांवर कामाचा ताण या काळात वाढणार आहे. दिल्लीमधील शेतकरी आंदोलन तसेच महाराष्ट्रातील मराठा आरक्षण आंदोलन या काळामध्ये चिघळण्याची शक्यता राहील. सरकारकडून या आंदोलन आंदोलनकर्त्यांवर किंवा आंदोलकांवर चुकीचे पाऊल उचलली जाण्याची शक्यता राहील की ही शक्यता नाकारता येणार नाही. त्याचा परिणाम मात्र पुढे होणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. सरकारने व सत्ताधारी पक्षांनी शांत आणि संयमाने भूमिका घेतले तर नक्की फायदा होईल असं मला वाटतं. तिसरं बाकी लक्षात घ्या की रवी राहू युतीमुळे एखाद्या राजकीय व्यक्तीची हत्या किंवा त्यावर हमले होण्याची शक्यता या काळात राहील किंवा या काळात एखाद्या मोठ्या राजकीय व्यक्तीचा मृत्यू संभवतो. ह्या बेसिक माहितीनंतर जागतिक सामाजिक फळानंतर आता मी बाराही राशीच्या लोकांना हे रवीचं गोचर कसं जायला सांगणार आहे. क्रमाने एक एक राशी पाहूया. मी सुरुवातीला सांगितले प्रत्येक राशीला कमी अधिक प्रमाणात त्रासदायक फळं असणार आहेत. ती ऐकायची मानसिकता ठेवा आणि त्याप्रमाणे उपाययोजना करा किंवा नियोजन करा, नक्कीच फायदा होईल. पहिली गोष्ट मेष रास. मेष राशीच्या बाराव्या स्थानात होणारा रवीचं गोचर भ्रमण दिनांक चौदा मार्च ते तेरा एप्रिलपर्यंत या राशीच्या लोकांना थोडं प्रतिकूल आणि मनस्तापदायक जाणार आहे. का तर बाराव्या स्थानात होणाऱ्या कुठल्याही ग्रहाचं गोचर हे प्रतिकूल असतं आणि तिथं र राहू असताना आता रवी पण जातोय. रवी राहू ती अशुभ आहे, ती बाराव्या स्थानाची अशुभ फळ देणार आहे. या काळात काही ना धननाश, आर्थिक नुकसान होणं, अनावश्यक खर्च होणं, दवाखाना, हॉस्पिटल मागं लागणं ह्या गोष्टी तुम्हाला संभवतं. संततीचे आजारपण व त्यावरील औषधोपचारावर मोठे खर्च या काळात संभवतात किंवा संततीबाबत एखादी अशुभ घटना घडण्याची शक्यता राहील. संततीची विशेष काळजी घ्यावी लागेल या काळामध्ये. काही लोकांच्या बाबतीत संततीच्या शिक्षणावर किंवा संततीच्या आजारपणावर मोठा खर्च होणं संभवतं.
काहींना या काळात ज्वरपीडा, डोकेदुखी, पोटदुखी, अपचन तसेच संक्रमित किंवा संसर्गजन्य व्याधी संभवतात. रोगप्रतिकारशक्ती या काळामध्ये कमी झाल्याने हा त्रास होण्याची शक्यता राहील. काहींची नोकरी जाणं किंवा पदावरून खाली येणं इत्यादी संभवतं. हाती घेतलेल्या कामामध्ये आता अपयश येणार आहे. खर्च खूप झाल्याने आर्थिक विवंचना राहील, त्यामुळे खर्च करताना विचार करा किंवा शक्यतो खर्च टाळा. पत्नीच्या आजारपणावर खर्च होणं व त्यातून मनस्ताप होणं काहींना संभवतं. काहींना मनाविरुद्ध लांबचे प्रवास करणं, ट्रिपला जाणं संभवतं, मात्र या लोकांनी प्रवासात काळजी घ्या. त्यानंतर वृषभ रास. वृषभ राशीच्या लाभस्थानातून होणारं रवीचं गोचर भ्रमण दिनांक चौदा मार्च ते तेरा एप्रिलपर्यंत या राशीच्या लोकांना काहीच अनुकूल आणि लाभदायक जाणार आहे. चांगलं गोचर असणारे एक दोन राशी आहेत, त्यातली ही वृषभ रास लक्षात घ्या, कारण लाभातील ग्रहांचं गोचर अत्यंत लाभदायी असतं किंवा शुभ असतं. मात्र या ठिकाणी रवी राहू ही युती होत असल्याने म्हणावे तसे लाभ या लोकांना होतील असं वाटत नाही. इच्छापूर्तीमध्ये विलंब होणं, अडचणी अडथळे येणं संभवतं. हा रवी काहींना आर्थिक लाभ तर काहींना नवीन वाहन वास्तू याची प्राप्ती करून देणार जाईल, ही एक चांगली गोष्ट आहे. मित्रमैत्रिणी, सुनाजावे यांच्याकडून उत्तम सहकार्य लाभेल, त्यांच्याकडून लाभ होतील. आरोग्यामध्ये सुधारणा होईल, मानसिक त्रास कमी झाल्याने सुखसमाधानाची प्राप्ती होईल. यांची आर्थिक स्थिती सुधारेल. काहींना नवीन पदाची प्राप्ती होणं, सरकारी कामामध्ये यश मिळणं, सन्मान प्राप्ती होणं संभवतं. मात्र असं जरी असलं तरी सरकारी नोकरदारांनी नोकरीमध्ये काळजीपूर्वक काम करावं, अन्यथा नोकरीमध्ये त्रास होणं संभवतं. एकंदरीत हा काळ ह्या लोकांना आनंदी आणि सुखात जाणार आहे. इच्छापूर्ती करणारा काळ असेल. सरकारी नोकरदार किंवा राजकारणी लोकांनी काळजी घेणं गरजेचं राहील. त्यात मिथुन रास. मिथुन राशीच्या दशम स्थानातून होणारं रवी रवीचं भ्रमण किंवा रवी राहूचं भ्रमण हे दिनांक चौदा मार्च ते तेरा एप्रिलपर्यंत ह्या राशीच्या लोकांना अनुकूल आणि यश देणारं जाईल. आता या रवीमुळे रखडलेल्या कामामध्ये यश मिळेल, एखादी मोठी कार्यसिद्धी होईल, आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा होईल, काहींना सामाजिक राजकीय प्रतिष्ठा प्राप्त होईल, सरकारी कामामध्ये यश मिळेल, तसेच वडिलांकडून लाभ होणं, मित्रांचं उत्तम सहकार्य मिळणं संभवतं. मात्र दशमामध्ये हा रवी एकटा असेल तर ठीक आहे, परंतु हा रवी राहू युती होत असल्यामुळे वडिलांच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. वडिलांचं आरोग्य बिघडू शकतं. काहींचे वडिलांशी वाद होतील किंवा भांडणं होतील. विशेषतः राजकारणी लोक किंवा सरकारी नोकरदारांना या काळामध्ये नोकरीमध्ये त्रास होणं, कष्ट होणे, त्यांच्या कामाचा ताण वाढण्याची शक्यता राहील. कायद्याच्या चौकटीत राहून काम केल्यास फायदा होईल, अन्यथा काहींची नोकरी जाणं किंवा नोकरीमध्ये मनस्ताप होणं संभवतं. कर्क रास. कर्क राशीच्या नवम स्थानातून म्हणजे भाग्यस्थानातून होणारं रवीचं गोचर भ्रमण तेरा चौदा मार्च ते तेरा एप्रिलपर्यंत ह्या राशीच्या लोकांना थोडं प्रतिकूल जाणार आहे. भाग्योदयात अडथळे येणं, कामं रखडणं इत्यादी संभवतं. काहींच्या तीर्थयात्रा, धार्मिक विधी करायची इच्छा असेल मात्र त्यामध्ये अडचणी येतील. काहींना लांबचे प्रवास, परदेशगमन, तीर्थयात्रा होण्याची शक्यता राहील, मात्र प्रवासात काळजी घ्यावी लागेल. धनेश रवी भाग्यात येत असल्याने काहींना कार्यनाश, कामात अपयश होणं, खोटं आरो खोटे आरोप होणं, मित्र आणि भावंडांशी विरोध होणं, वाद होणं इत्यादी संभवतं.
प्रवास होतील, मात्र त्यामुळे खर्चामध्ये वाढ होणं संभवतं. हा काळ नोकरी व्यवसायामध्ये अडचणी निर्माण करणार जाईल. अष्टमातील मंगळाचं गोचरही प्रतिकूल असल्याने काहींना या काळामध्ये मनस्ताप, दुःख, अनारोग्य किंवा लहानसहान अपघात होणं संभवतं. यासाठी या लोकांनी आरोग्याची विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. त्यानंतर सिंह रास. सिंह राशीच्या अष्टम स्थानातून होणारं रवीचं गोचर भ्रमण दिनांक चौदा मार्च ते तेरा एप्रिलपर्यंत या राशीच्या लोकांना प्रतिकूल आणि मनस्ताप जाणार आहे. का? का तर अष्टमातून कोणत्याही ग्रहाचं गोचर होतं ते प्रतिकूल असतं, कारण मुळात अष्टम स्थान हे मनस्ताप देणारं स्थान आहे. या काळात काहींना अनारोग्य, आजारपण किंवा असलेल्या आजारामध्ये वाढ झालेली पाहायला मिळेल काही लोकांना. काहींना एखाद्या वाईट घटनेतून मनस्ताप होणं, नुकसान होणं, अपयश येणं, दुःख होणं संभवतं. सरकारी नोकरदारांनी विशेष काळजी घ्यावी, अन्यथा काहींना कोर्ट केस, दंड किंवा बंधनयोग संभवतो. शक्यतो कायद्याचं पालन करावं, लाचलुचपत घेताना विचार करावा. रोगप्रतिकारशक्ती या लोकांची कमी झाल्यामुळे ह्या लोकांना संक्रमित आजार होण्याची शक्यता राहील. काहींना साथीचे आजार होण्याची शक्यता राहील. यासाठी खाण्यापिण्यावर बंधन ठेवा. पती पत्नीमध्ये कलह, वाद ह्या काळामध्ये वाढण्याची शक्यता राहील. शक्यतो तडजोड करावी, वाद टाळावेत आणि शांत राहावे. त्यानंतर कन्या रास. कन्या राशीच्या सप्तम स्थानातून होणारं रवीचं गोचर भ्रमण चौदा मार्च ते तेरा एप्रिलपर्यंत ह्या राशीच्या लोकांच्या वाय लोकांना वैवाहिक बाबतीत आणि व्यवसायामध्ये प्रतिकूल जाईल. मात्र षष्ठातील मंगळाचं गोचर काही बाबतीत अनुकूल जाईल असं दिसतं. सप्तमातील रवी राहू युतीमुळे वैवाहिक कलह वाढणे, जोडीदाराचं आरोग्य बिघडणं किंवा जोडीदाराला त्रास होणं संभवतं. काहींना डोकेदुखी, पोटदुखी, साथीचे विकार, पित्ताचा त्रास इत्यादी आजार होणं या काळात संभवतं. नोकरी व्यवसायामध्ये अडचणी येणं किंवा एखाद्या मोठ्या समस्येला सामोरं जावं लागेल. विशेषतः भागीदारी व्यवसायामध्ये त्रास होणं संभवतो. काहींना धनहानी किंवा आर्थिक प्राप्ती कमी झाल्याने अस्वस्थता, चिंता राहील. काहींना कोर्ट कचेरी किंवा आर्थिक अडचणीला सामोरं जावं लागेल. म्हणजे कन्या राशीच्या लोकांनी काळजी घ्या. त्यानंतर तूळ राशी. तूळ राशीच्या षष्ठ स्थानातून होणारं रवीचं गोचर भ्रमण दिनांक चौदा मार्च ते तेरा एप्रिलपर्यंत या राशीच्या लोकांना अनुकूल आणि नोकरीच्या बाबतीत शुभ फलदायी जाईल. म्हणजे वृषभ राशीनंतर ही एक रास आहे ज्याला चांगलं भ्रमण आहे, हे गोचर चांगलं आहे. मागील काही महिन्यापासून सुरू असलेल्या त्रासातून आता थोडी मुक्तता या लोकांची होईल. काहींना या काळात नवीन नोकरी मिळणं किंवा नोकरीमध्ये प्रमोशन होणं संभवतं. रखडलेली काम या लोकांची मार्गी लागतील. काहींना कोर्ट कचेरीमध्ये निकाल आपल्या बाजून लागतील, कोर्ट कचेरीमध्ये यश मिळेल, निवडणुकीमध्ये यश मिळेल. काहींना पदाची प्राप्ती होणं संभवतं. विशेषतः शत्रुनाश, आनंद, स्वकर्तृत्वात वाढ होणं, नोकरांचं चांगलं सहकार्य मिळणं या सगळ्या गोष्टीची प्राप्ती होईल. या लोकांच्या तर रखडलेली कामे मार्गी लागतील. मी मगाशी म्हणल्याप्रमाणे कोर्ट कचेरीमध्ये किंवा निवडणुकीमध्ये या लोकांना चांगलं भरीव यश मिळेल. मात्र असं असलं तर षष्ठातून जेव्हा गोचर जात होत ग्रहांचं होतं तेव्हा ते आरोग्याच्या दृष्टीने थोडं त्रासदायक असतं, तेव्हा आरोग्याच्या तक्रारी राहतील. विशेषतः पोटाचे आजार, साथीचे आजार या काळात होणं संभवतं. त्यानंतर वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या पंचम स्थानातून होणारं रवीचं गोचर भ्रमण चौदा मार्च ते तेरा एप्रिलपर्यंत या राशीच्या लोकांना प्रतिकूल आणि थोडं त्रासदायक जाणार आहे.
चतुर्थातील शनी मंगळ युती व सहावा गुरु प्रतिकूल असताना आता ह्या लोकांना पंचम स्थानातून रवी राहू जातोय, त्यामुळे थोडंसं या लोकांना कौटुंबिक, शारीरिक, मानसिक त्रास होणं संभवतं. शांत आणि संयमी ह्या लोकांना राहावं लागेल. या अशुभ गोचरीमुळे काहींना अनारोग्य, मनस्ताप, दैन्यावस्था, चिंता इत्यादी राहील. मानसिक सुख समाधान फारसं मिळणार नाही. कष्ट दगदग ह्या लोकांचे वाढतील. या काळात या लोकांना संततीला त्रास होणं, राजकीय अधिकाऱ्यांशी वादविवाद किंवा मतभेद होणं संभवतं. शेअर्स मार्केटमध्ये काहींना मोठे आर्थिक फटणं फटके बसणं संभवतं. काहींना नोकरीमध्ये त्रास संभवतो. काहींच्या नोकरीमध्ये अडचणी वाढतील. नोकरीसाठी चांगला काळ चौदा एप्रिल नंतर राहील. थोडक्यात या लोकांना चौदा एप्रिल व एक मे नंतरचा काळ उत्तम आणि यश देणार जाईल. चौदा एप्रिलपर्यंत थोडंसं शांत राहा. त्यानंतर धनु वृष धनुरास धनुराशीच्या चतुर्थ या सुखस्थानातून होणारं पापग्रहांचं गोचर भ्रमण, रवी राहूचं होणारं गोचर भ्रमण हे नक्कीच चौदा मार्च ते तेरा एप्रिलपर्यंत या राशीच्या लोकांना प्रतिकूल आणि कौटुंबिक आणि मानसिक त्रासदायक असणार आहे. या काळात काहींना अनारोग्य, कलह तसेच कौटुंबिक सुखामध्ये कमतरता जाणवेल. वैवाहिक सौख्यामध्ये कलहवाद संभवतात. सुख समाधान न मिळणं, शांत झोप न मिळणं इत्यादी संभवतं. प्रत्येक कामामध्ये विलंब, अडचणी जाणवतील. सुख असूनही त्याचा उपभोग मनासारखं घेता न येणं संभवतं. स्थावर इष्टीच्या बाबतीत कटकटी उभ्या राहतील. काहींना व्यापारात नुकसान, प्रवासात त्रास होणं संभवतं. आरोग्याच्या तक्रारी राहतील. मात्र असं जरी असलं तरी काहींना नवीन वास्तू, वाहन खरेदीचे योग येतील. तृतीयातील मंगळ बलवान असल्याने काहींच्या काहींचा अहंकार, राग आणि धाडसामध्ये वाढ होईल. या लोकांनी अविचारी धाडस टाळावे, अन्यथा त्रास होणं संभवतं. त्यानंतर मकर रास. मकर राशीच्या तृतीय या स्थानातून रवी राहूचं गोचर होत असल्यामुळे चौदा मार्च ते तेरा एप्रिलपर्यंत काळ या लोकांना अनुकूल आणि प्रगतिकारक जाणार आहे. कारण तिसरंही गोचर खूप चांगलं असतं. मकर राशीच्या लोकांना आता आनंदाची गोष्ट आहे की त्यांचं गोचर किंवा ग्रहमान मागच्या पाच सात वर्षापासून जे खराब आहे ते चांगलं होणार आहे, चांगलं होत चाललं आहे. काहींना लांबचे प्रवास, परदेशगमन या काळात संभवतं. कर्तृत्व, धाडस, पराक्रम यामध्ये या लोकांची वाढ होईल. मात्र असं असलं तरी अविचारी धाडस टाळावे. या लोकांच्या तर रखडलेली कामे मार्गी लागतील. आर्थिक लाभाचं प्रमाण चांगलं राहील. प्रतिष्ठेमध्ये वाढ होईल, तसेच शत्रूचा नाश होईल. प्रत्येक कामामध्ये यश मिळेल आणि प्रगती होईल. काहींना प्रियजनाच्या सहवासातून सुख, आनंद मिळेल. एकंदरीत या राशीच्या लोकांना यशदायी काळ आहे. मे नंतरचा काळ या लोकांना अतिशय उत्तम आणि यश देणार जाणार आहे. बऱ्यापैकी साडेसातीच्या त्रासातून मुक्त ही राशी होणार, लक्षात घ्या. त्यानंतर कुंभ रास. कुंभ राशीच्या धनस्थानातून होणारे म्हणजे कुटुंबस्थानातून होणारे रवीचं गोचर भ्रमण दिनांक चौदा मार्च ते तेरा एप्रिलपर्यंत या राशीच्या लोकांना प्रतिकूल आणि आर्थिक कौटुंबिक बाबतीत त्रासदायक जाईल असं दिसतं. खर्चाचं प्रमाण वाढल्याने धननाश होणं व त्यातून आर्थिक ओढाताण होणं संभवतं. या लोकांची मानसिक स्थिती थोडी खराब राहील. काहींच्या स्वभावामध्ये रागीटपणा, आक्रमकपणा, हट्टीपणा, धाडशीपणा, हेकडपणा वाढेल.
अहंकारामध्ये वाढ होईल. त्यामुळं अविचारी पा अविचारी पाऊल पडण्याची या लोकांची शक्यता राहील. त्यामुळे या लोकांनी शांत आणि संयमी राहावं आणि विचारपूर्वक कोणताही निर्णय घ्यावा. काहींना व्यवसायामध्ये अडचणी किंवा नुकसान होणं संभवतं. काहींना डोकेदुखी, गळ्याचे विकार, नेत्रविकार इत्यादी आजार संभवतात. विशेषतः संततीविषयी काही अशुभ घटना या काळात घडण्याची शक्यता राहील. जोडीदाराच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. लक्षात घ्या, कुंभ राशीच्या लोकांना आता साडेसाती सुरू आहे, चंद्रावरून शनीचं गोचर चालू आहे आणि तिथे आता मंगळ पण येणार आहे पंधरा मार्चला. मंगळाचं गोचर खराब आहे आणि धनस्थानामध्ये रवी राहू युती आहे. थोडक्यात बारा राशीमध्ये थोडं खराब ग्रहमान असणारी कुंभ राशी आहे. मीन रास मीन राशीतून होणारं रवीचं गोचर भ्रमण दिनांक चौदा मार्च ते तेरा एप्रिलपर्यंत या राशीच्या लोकांना प्रतिकूल आणि त्रासदायक जाणार आहे. का का तर राशीच्या बाराव्या स्थानातून होणारं गोचर हे खराब असतं. सॉरी पहिले प्रथम स्थानातून होणारं चंद्रावरून होणारं पापग्रहांचं गोचर हे त्रासदायक असतं. इथं षष्ठेश रवी लग्न येत असल्याने, लग्नस्थानी येत असल्याने काहींना आरोग्याच्या तक्रारी या काळात राहतील. रोगप्रतिकारशक्ती कमी झाल्याने काहींना संसर्गजन्य आजार, संक्रमित आजार या संक्रमित आजार होणं संभवतं. विशेषतः पोटाचे विकार, दूषित पाण्यामुळे होणारे आजार, पित्तविकार इत्यादी या काळात होतील. स्वभावामध्ये चिडचिड वाढेल. काहींना स्वकीय किंवा मित्रांशी विनाकारण वादविवाद भांडणे होतील. शत्रूमध्ये वाढ होईल. बाराव्या स्थानातील मंगळ व साडेसाती यामुळे या लोकांना मनस्ताप संभवतो. रवीचं गोचर थोडं खराब आहेच, पण मंगळाचं गोचर बाराव्या स्थानातलं खूप खराब जाणार आहे. थोडक्यात मीन राशीच्या लोकांना पंधरा मार्च नंतरचा काळ हा प्रतिकूलच असणार आहे. लक्षात घ्या, या लोकांची मानसिक स्थिती खराब राहील. अनावश्यक मोठे खर्च व त्यातून होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मोठी गुंतवणूक टाळावे, खर्चावर नियंत्रण ठेवावं, कोणतंही मोठं आर्थिक धाडस करू नये, मोठी गुंतवणूक करू नये, अन्यथा भविष्यामध्ये आर्थिक नुकसान होणं संभवतं. प्रवास करताना ह्या लोकांनी काळजी घ्या असं माझं मत आहे. आत्तावर मी तुम्हाला बाराही राशीच्या लोकांना सांगितलं, एक दोन तीन राशींना फक्त हे गोचर चांगलं आहे. बाकीच्या राशींना आरोग्य, मान सन्मान, नोकरी, व्यवसाय यामध्ये आर्थिक बाबतीत त्रासदायक आहे. ज्या लोकांना किंवा सर्वच लोकांना ज्यांना काही गोचर अतिशय प्रतिकूल खराब आहे त्या लोकांनी मी आता उपाय देणार आहे, ते उपाय तुम्ही करा. ते उपाय जर तुम्ही केले तर नक्कीच या अशुभ फळांची तीव्रता कमी होईल किंवा तुम्हाला फार चांगली फळं मिळतील. पहिला उपाय म्हणतो की गायत्री मंत्राचा रोज एक अकरा वेळा मनातल्या मनात जप करा. गायत्री मंत्र असा दिव्य आणि प्रभावी आहे, ते रोज करा. त्यानंतर एक ग्रंथोक्त मंत्र आहे रवीचा, तो म्हणजे जपा कुसुम संकाश्यम काश्यपेयम महद्युतीम तमो अरिम सर्व पापघ्नम प्रणवतो अस्मिन दिवाकरम. या मंत्राचा रोज एक माळ जप करा. ज्यांना हा एक मोठा मंत्र म्हणणं शक्य नाही त्यांना एक छोटा मंत्र येतो, ओम ह्रीम ह्रीम सूर्याय नमः किंवा ओम घृणीही सूर्याय नमः या मंत्राचा एक मंत्र एक माळ जप करा. रोज सकाळी उठल्यानंतर सूर्याचं दर्शन घ्या, सूर्याला अर्घ द्या. अशा गोष्टी केल्या तर हे रवीचं गोचर नक्कीच चांगलं जाईल. आहारावर नियंत्रण ठेवा, पथ्य पाळा, नियमित व्यायाम करा, म्हणजे तुमचं आरोग्य चांगलं राहणार आहे, हे लक्षात घ्या. एक निवेदन करतो, ज्या लोकांनी अजूनही आपला चॅनल सबस्क्राईब केला नाही त्यांनी हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, सगळ्यात मुख्य म्हणजे हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.
आपल्या आप्तेष्ट, नातेवाईक, मित्रमंडळी यांना शेअर करा. त्याचबरोबर ज्या लोकांना माझ्याकडून ऑनलाईन मार्गदर्शन किंवा कन्सल्टिंग हवे असेल त्यांनी मला संपर्क करा. मी डिस्क्रिप्शनमध्ये माझा Whatsapp Number दिलेला आहे, मी तुम्हाला नक्कीच मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करेन. यानंतर आपण पंधरा चौदा मार्चला रवीचं गोचर होतं, आता पंधरा मार्चला मंगळही कुंभ राशीत चाललेलं आहे आणि कुंभ राशीमध्ये शनी आहे. असा कुंभ राशीतील शनी मंगळ या अशुभ योगाची निर्मिती आता गोचरीने होत आहे. हे मंगळाचं गोचरी कसं असेल, जागतिक राश सामाजिक काय फळे मिळतील, बारा राशीच्या लोकांना हे मंगळ कसं असेल, याची उत्सुकता असे वाढली असेल ती पूर्ण करण्यासाठी किंवा त्यावर विचार ऐकण्यासाठी तुम्हाला पुढचा व्हिडिओ बघावा लागेल. पुढचा व्हिडिओ हा मंगळाचा असेल तो तुम्ही अवश्य पहा आणि त्याप्रमाणे काळजी घ्या. पुढच्या गोचरमध्ये भेटू, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.